नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. गॅसपासून लांब घ्या अगरबत्तीचं, चिवा लावते अगरबत्ती. आणि इकडे मी चहा मांडलाय. इथं तुम्हाला माहिती आहे आमच्या किचनमध्ये जरा अंधार आहे. 6:30 वाजलेलं आहे. इथं चहा बनवायचं काम चालू आहे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर अनुष्काचा चाललाय अभ्यास. हाय अनुष्का.
जीव भाजल की.
नमस्ते. काय म्हणतो? तिथं नको लाव ग.
कितीच लावते.
अरे खुर्चीला काय होईल ग. आणि आमच्या चिवचा पाय नीट झालाय. एकदा उडी मारून दाखव. अयो थोडी थोडी जोरात. हा चिवचा पाय आमच्या कस काय नीट झाला ग चिव?
मला ते टपला.
टूप लावल्यामुळं. दर एकदा चार किती अगरबत्ती हे केल्या ते इथं 3.
तीनच आहेत.
तर चला बाहेर बघा किती उजेड दिसतोय आणि घरात अंधार. मस्त वातावरण झालंय, छान वाटतं संध्याकाळचं. ह्या वेळेला छान वाटतं, मस्त वाटतं. ऊन वगैरे गेलेलं असतं आणि थोडीशी अशी गार हवा सुटलेली असती छानपैकी. चला आपला कलर राहिलेलाच आहे अजून तसाच, जेवढा दिलाय तेवढाच आहे. उद्यापासून मला वाटतं बहुतेक आहे चालू. मस्त वाटायला लागले. ये लय नको उड्या मारू, नाही तर अजून पाय धरून बसशील. कोणाकोणाला गावाकडचं वातावरण आवडतं सांगा. चला त्यांचं चाललंय फोटो काढायचं. ये इकडे चल. हो का, असं काय नाही काय सारखं चालू असतं. तुला परत मी दवाखान्यात नेणार नाही.
नको नेऊ.
नको नेऊ होय.
नाही मला
तोंड बघ कसं झालंय सकाळ धरून रडून रडून. इकडे बघ वर. हां बघा कसं झालंय तोंड. उतर चल खाली उतर त्याच्यावर.
पडायला लागली.
चला तर स्वयंपाकाला लागायचंय. चला तर स्वयंपाकाला लागायचंय. ह्याच वेळेला व्हिडिओ कसा मस्त निघतोय, छान वातावरण वगैरे. गाव काय ग, अगं बास कर, चाल इकडे ये. तोंड धुवायला लागल्या, तोंड धु म्हणल्या पार तिने जे चालू केलं ते बंदच नाही. सारखी ही पोरगी गपच बसत नाही अजिबात. सारखी काय
खाली सर, खाली सर, माझी चप्पल राहिली तिथं.
कुठं. त्या अनुष्काचं माझ्या काय नसतं, ह्याची उचलले असतं.
अनुष्का चहा प्यायचा? प्यायचा? तू चहा पित नाही की? काय करायची भाजी बरं आज आपल्यात?
मी सांगू?
सांग.
शेवग्याची शेंग.
लय आवडते का ग तुला? <laughs> चिवला लय आवडते तिच्या पप्पांसारखी शेवग्याची शेंग. तिला बेसन पण लय आवडतं, शेवग्याची शेंग आवडती, गवारीची शेंग, भेंडी,
पालक ठीक आहे ग.
पालकाची भाजी आवडती, शापूची भाजी आवडती.
ते नाही, शापू, पालक, कोथिंबीर.
आणि माझ्या ड्रेसचं काय चाललंय? तोंड पुसाय माझा ड्रेस, काय इडी आहे. चला तर छानपैकी चहा झालाय आता मस्त. चहा झालाय मस्तपैकी.
रडून रडून कसा झालाय.
कसं झालाय? काय नाही झालं, मस्त झालाय. अभ्यास काय आलाय बघायचा, अभ्यास करायचा आता, बरं वाटतंय म्हणल्यानंतर. चला तर हे काय अजून आले नाहीत, सकाळी लवकर गेले होते.
हिडवायला सुजलाय माझा.
नाही सुचला, येतीलच 8पर्यंत येतात ते.
हो, आणि जवळला हिथं होय.
दिसानाच काय इकडं. शेवग्याची शेंग शिजायला घातली. चला तर बायचं काय चाललंय बघून येऊ आपण. चिवा शुद्ध लेखन लिहितीये. चिवचं एकदा अक्षर सांगता का कसं आहे आमच्या?
त्याला शुद्ध लेखन म्हणतात.
दाखव का बाळ, दाखव की बाळ एक मिनिट. आता हे कसं ग दिसेल? हां, हे चिवचं आमचं अक्षर.
उलट दिसत.
असू द्या, चाललाय तिचा अभ्यास.
थांब की इथंच मला भेटायचंय.
नको बस इथं अभ्यास कर, मी लगेच येणार आहे माघारी, शेंग शिजते तोपर्यंत. चला तर बायकडं जाऊन येऊ.
अगं मी त्या दिवशी
आता मी चालली आणि आमची चिव इथं थांबायला असं होईल का? है ना चिव? माझ्या पुढं निघाली, अनुष्काला एकटीला नाही थांब वाटत.
दोघे चाललाय.
चल बाय
दोघे चाललाय, मग मी एकट्याला भाऊ वाटत उंदराचं.
बोलली. आम्ही काय तिकडेच राहायचे जणू का मुक्कामी.
यो
चला तर इकडं डॉन बसले तर इथं, इकडे एक तिकडे एक, अजून दोन.
दीदीने काय केलं?
काय केलं ग?
पाणी जास्त झाले डाळीला.
काय करते डाळीचं? बाईचं चाललाय स्वयंपाक. चिवा जरा उजेड सोड ग, इथं पण तसलंच होतंय की.
ती बली एका साईडला रे, त्यात नको हात घालू आता.
अंधार अंधार अंधार, अरे देवा.
पाठीमागच्या कॅमेरा म्हणून काढावं.
तर चालला हिचा पण स्वयंपाक. काय करते?
वरण भात नका त्याच्यात हे करू तसं आहे.
काय
भात वरण करायचं चाललंय. असू द्यात तर मग व्हायचं वरतीच राहून द्यायचं, कशाला मनाने हे करते?
शिजली का नाही डाळ काय माहिती.
मनाने हवा जाईल त्याची, जाऊ दे की. तर भात टाक दुसरीकडे.
भात कुठे ह्याच कुकरला लावायचा, धार काढायला जायचं होतं म्हणलं भात टाकून जावं.
माशी, तू हे केलं का ग तू?
पण आता जाऊन राहून दे आता.
तर चला, इथं पण काय व्यवस्थित दिसा नाही. बाय, इथंच व्हिडिओ टॉप करते. Bye bye.
मी इथं व्हिडिओ टॉप केला, मी मग कशीच ही केला.